घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये सुमित्राच्या डोक्याला चांगलाच मार लागलेला असतो आणि त्यानंतर अवंतिका आई आई काय झालं तुम्हाला असं म्हणत आता इकडे सुमित्राकडे येते. त्यावेळेला सारंगसुद्धा साधारण हादरतो की आपल्याकडून खूप मोठी चूक झाली का? आत्तापर्यंत आईवरती आपण कधी आवाजसुद्धा वाढवला नव्हता, आज ऐश्वर्याच्या नादाने आपण आईवरती आवाज वाढवलाय. आता सारंगला थोडंसं स्वतःचंच लाज वाटायला लागते. सौमित्राला सुद्धा वाटतं की या सारंगच्या मूर्खाच्या नादी लागून आज आपण खूप मोठा म्हणजे आज खूप मोठा तमाशा झालाय. असे तमाशे रणदिव्यांच्या घरामध्ये कधीच होत नसतात. त्यामुळे आता मात्र इकडे सुमित्रा ज्या वेळेला खाली पडते त्यावेळेला तिच्या रागाचा पारा चढतो. ऐश्वर्या तिला आता सावरायला येते. त्यावेळेला सुमित्रा ऐश्वर्याला धक्का देते आणि बाजूला हो, मला तुझ्याशी एक शब्द सुद्धा आता बोलायचं नाहीये, तू इथून आत्ताच्या आत्ता निघून जा असं म्हणत ती आता ऐश्वर्याला बाजूला सारते. सुमित्रा सांगायला लागते, आत्ता मला काही गोष्टींचं क्लेरिफिकेशन मिळायला लागलेलं आहे. मी मूर्खासारखा कोणावरती विश्वास ठेवावा ही गोष्ट मला कधी कळलेच नाही, पण मी हे सगळं जे काही करून बसले ना ती चुकी आहे. ऐश्वर्या माझ्या नजरेसमोरून चालती हो. यावरती आता इकडे सारंग म्हणायला लागतो, आई तू ऐश्वर्यासोबत असं नाही बोलू शकत. यावरती सुमित्रा म्हणते, तुला काय वाटलं मी तुझ्यासोबत काही बोलू शकत नाहीये का? तू पण माझ्या नजरेसमोरून चालता हो. दोघांनीही माझ्या नजरेसमोरून चालते व्हा, मला दोघांशीही काहीही बोलायचं नाही आहे. आज न माझ्या मनातून तुम्ही पूर्णपणे उतरलात असं म्हणत इकडे आता चिडलेली सुमित्रा या सगळ्यामध्ये डोक्याला मार लागलेला असतो. अवंतिका तिला मलमपट्टी करते आणि सारंग आणि स ऐश्वर्या या दोघांचं तोंडसुद्धा पाहण्यासाठी नकार देते. नंतर ऐश्वर्या आणि आता इकडे सौ सारंग दोघंजणं आत गेल्यावरती मग आता सौमित्राला सुमित्रा विचारते, काय रे सौमित्र, तू ओवीची भेट घेतलीस ना, कशी आहे ओवी? यावरती अवंतिका म्हणते, आई अहो ओवीची तब्येत इतकी डाऊन झाली ना, तिला जर का अजून थोडा वेळ लागला असताना उपचार घ्यायला तर पूर्णपणे ओवी आपली कोलमडून गेली असती. आज या ऐश्वर्यामुळे ओवीचा जीवावरती बेतलं असतं. आई तुम्हाला माहिती आहे का, या सगळ्यामध्ये डॉक्टरांनी पैसे नव्हते म्हणून उपचारासाठी ज्या वेळेला नकार दिला त्यावेळेला ऋषिकेश दादा अचानकपणे आले, ते सुद्धा त्यांच्यावरती हल्ला झाला होता, त्या संकटात होते, कुणीतरी त्यांना किडनॅप केलं होतं आणि त्यांनी त्यांचं कडं विकलं आणि ओवीची फी भरली. ओवीच्या आता मात्र इकडे ट्रीटमेंटचे पैसे भरल्यामुळे तिची ट्रीटमेंट सुरू तर झाली, पण या सगळ्यामध्ये उपचाराला उशीर झाल्यामुळे ओवीचं इन्फेक्शन वाढलं आणि त्यामुळे अजूनही ती आता बेड रेस्टच घेत आहे. अजून थोडा उशीर झाला असता तर आई तुम्ही विचार करा, आज आपल्या ओवीच्या जीवावरती बेतलं असतं. सुमित्रा विचार करते, नाही, या ऐश्वर्याच्या नादी लागून मी आज खूप मोठी चूक केली.
होता होईस्तवर या ऐश्वर्यावरती विश्वास मी ठेवायला नको आहे. यावरती सौमित्र सांगतो, अगं जानकी बहिणीचा मोबाईल तुटला होता म्हणून तिच्याकडे बाकी कोणाचा नंबर नव्हता, तिच्याकडे बाकी कोणाचा नंबर पाठ नव्हता, त्यामुळे फक्त आणि फक्त तुझा नंबर पाठ असल्या कारणाने तिने तुला कॉल केला होता गं. आता सुमित्राला खूप वाईट वाटतं, काय करावं काय करावं. तोपर्यंत ही सगळी गोष्ट सारंगवरती चढता चढता ऐकत असतो आणि तो विचार करतो, मी ऐश्वर्याचं म्हणणं ऐकून चुकी केली का? आत्ता जर का ओवी अजूनही बेड रेस्ट घेत असेल तर खरंच माझ्याकडून पण चूक झाली का की ओवी आजारपणाचं जानकी वहिनी नाटक करते असं मी बोललो. आता मात्र सारंगला कुठेतरी मनाला टोचणी लागते आणि तो रूममध्ये येतो. मग रूममध्ये आल्यावरती सारंग ऐश्वर्याला म्हणतो, आत्ता मी दादाचं खाली बोलणं ऐकलं. दादा सांगत होता की जर ओवीच्या उपचारासाठी थोडाफार जरी उशीर झाला असता तर ओवीच्या जीवाला धोका होता. तुम्ही चुकलात ऐश्वर्या. ऐश्वर्या म्हणते, झालं, त्याने तुमचंसुद्धा ब्रेन वॉश केलं. यावरती आता इकडे सारंग सांगायला लागतो, माझं ब्रेन वॉश करायची गरज नाही आहे, काहीही झालं तरी ओवी माझी लाडकी भाची आहे आणि माझ्या लाडक्या भाचीवरती जर का अत्याचार झाला तर मी सहन नाही करू शकत. यावरती ऐश्वर्या म्हणते, मी तुम्हाला म्हटलं होतं का की तुम्ही आईंना बोलायला जा म्हणून? तुम्ही स्वतःहून गेलात ना, मग या सगळ्यामध्ये तुम्ही मला का बरं आता दोषी धरताय? यावरती सारंग म्हणतो, नाही ऐश्वर्या, तुम्ही मला काहीतरी खोटं नाटं सांगितलं, जानकी वहिनी खोटं बोलली, पण तुम्ही आईला खरं सांगायचं होतं ना, आईने ठरवलं असतं काय करायचंय. यापुढे चुकीचे निरोप देऊ नका आणि उगाच गैरसमज वाढवू नका. एकतर आधीच रणदिव्यांच्या कुटुंबाची गावामध्ये छिथू चाललेली आहे. यावरती मग मात्र आता इकडे ऐश्वर्या म्हणते, रणदिव्यांची छिथू काही माझ्यामुळे झालेली आहे का? यावरती सारंग म्हणतो, कुणाहीमुळे झाली तरी मला चालणार नाहीये, तुम्ही या सगळ्यामध्ये आता पुन्हा चुकीचे निरोप पोहोचवू नका. सारंग ठामपणे ऐश्वर्याला हे सगळं करण्यासाठी मनाई करतो. तोपर्यंत इकडे आता ऋषिकेश जानकीला सांगत असतो, आज मी बाहेर पडत आहे, आज मी पोलीस स्टेशनला चाललोय. जानकी म्हणते, पोलीस स्टेशनला आणि ते का? त्यावरती ऋषिकेश सांगतो, काल ज्या वेळेला सयाजीरावांना मी या सगळ्यामध्ये पकडलं होतं त्यावेळेला त्यांच्या तोंडून सगळा गुन्हा मी कबूल केला होता आणि हे सगळं मी मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलं होतं. हे सगळं आता ऋषिकेश जानकीला सांगतो आणि तो सांगतो, हे सगळं मोबाईलमधलं रेकॉर्डिंग मी आता पोलिसांना दाखवणार. पोलिसांना दाखवल्यावरती सयाजीरावांची अख्ख्या गावात छितू होईल आणि सयाजीरावांची तशीही कंपनीमधले केलेले फ्रॉडसुद्धा बाहेर येतील आणि त्यामुळे सगळ्या गावकऱ्यांचं सुद्धा आता या सगळ्यामध्ये जीव वाचेल आणि म्हणून सयाजीरावांचं कारस्थान बाहेर आणणं आवश्यक आहे. असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, ऋषिकेश नका ना, या सगळ्यात तुम्ही पडू नका ना. यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी का पडू नकोस? जर का माझ्या या सगळ्यामध्ये कुटुंबाला त्रास होत असेल आणि माझ्या मुलीला आणि बायकोला त्रास होत असेल तर या सयाजीचा आता बंदोबस्त होणार म्हणजे होणार. जानकी म्हणते, थांबा, प्लीज तुम्ही असं काही करू नका. यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी मी तुला सांगितले ना, आता मी कुणाचं काही ऐकणार नाही आहे. या सगळ्यामध्ये मी स्वतःचा माझा बिझनेस सुरू करणार आणि माझा बिझनेस सुरू करून या सगळ्यामध्ये मी आता खूप पैसे कमवणार. जानकी म्हणते ते सगळं करा, पण आता कौटुंबिक वादाविवाद करू नका. यावरती ऋषिकेश म्हणतो, नाही, मी सयाजीरावांना एकदा तरी धडा शिकवेन, कारण पुन्हा पुन्हा ते माझ्या वाटेला जायला नकोत. एकदा त्यांना चपराक दिले, पण आता पोलिसांची दटावणी असेल ना, तर या सगळ्यामध्ये तो पुन्हा आपल्या वाटेला जायला घाबरेल की हा ऋषिकेश आता शांत बसणार नाही असं त्यांच्या मनात विचार येईल. त्यामुळे जानकी तू मध्ये पडू नको, जे मला करायचे ते करू दे. असं म्हणत ऋषिकेश या सगळ्यामध्ये जानकीला या परिस्थितीपासून लांब राहा, मला जे करायचं तेच मी करणार असं सांगतो आणि जानकी थोडीशी हदर. आता जानकी ठरवते, नाही काहीही झालं तरी मी सुद्धा या सगळ्यामध्ये काहीतरी बिझनेस सुरू करणार म्हणजे करणार. मग जानकीला एक ॲड दिसते की door to door sales girl पाहिजे आहे. मग ऋषिकेश तिला सांगतो, हे बघ, या गावामध्ये तू हे काम करू नकोस, तू या गावाच्या बाहेरनं काहीतरी काम शोध तुझ्या कॅपॅबिलिटीचं, हे असं सेल्स गर्लचं काम शोधू नकोस. जानकी सांगते, कसं आहे, गावाबाहेर राहून कुणीही या सगळ्यामध्ये काहीही मोठं काम करू शकतो, नाव कमवू शकतो, पण खरी मजा तर इथेच आहे की आपण याच गावात राहून आपलं नाव कमवायचं. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, मी न मी तुमच्या रणदिव्यांच्या इज्जतीला डाग लागेल असं काही करणार नाही, उलट रणदिव्यांच्या इज्जतीला लागलेला डागच धुवून काढणार आहे. ऋषिकेशला ती सांगते, तुम्ही तुमच्या मार्गाने जा, मी माझ्या मार्गाने जाणार. आता ऋषिकेश पोलीस स्टेशनला जायला निघतो, त्यावेळेला जानकी त्या आता ऑफिसमध्ये जाते आणि तिला रंगमाला या वॉशिंग कंपनीच्या तर्फे सेल्स गर्लचं काम मिळतं. मग जानकी हेच काम करण्यासाठी आता मात्र सगळ्यात पहिलं घर निवडते ते आता रणदिव्यांचं. रणदिव्यांच्या घरात आल्यावरती इकडे आता दार वाजवल्यावरती सुमित्रा दार उघडते. जानकी तिच्या कपाळाला लागलेली खूण पाहते आणि आई तुम्हाला काही लागलं का असं प्रत्ये म्हणजे पहिल्या पहिल्या आपुलकीने प्रश्न विचारते. त्यावरती सुमित्राला खूप भरून येतं. या घरामध्ये दोन दोन सुना आहेत, अवंतिका जरी ठीक असली तरी इतकी जानकीसारखी प्रेमळ नाही आहे आणि ऐश्वर्या तर काही बोलायलाच नको. माझ्या मनातले भाव, माझ्या मनातलं सगळं या जानकीला समजतं. पण तितक्यात तिथे आजी आणि ऐश्वर्या येतात आणि आता जानकीला समोर काहीही बोल सुमित्रा काहीच बोलत नाही. मग आता इकडे सांगायला लागते जानकी की या सगळ्यामध्ये मी तुमच्यासाठी एक पावडर घेऊन आलेली आहे. खरं तर मी आता रंगमाला या वॉशिंग पावडरची ॲड करते आहे आणि डोअर टू डोअर जाऊन सेल करते आहे. मी तुम्हाला याचा डेमो दाखवू शकते. मग ऐश्वर्या मुद्दामच तिला या सगळ्यामध्ये अडकवण्यासाठी त्याच्यामध्ये आता इकडे हळदीची खूप सारी पावडर टाकते आणि धुवून दाखव सांगते.
मग ऐश्वर्याने टाकलेली हळदीची पावडरसुद्धा आता रंगमाला वॉशिंग पावडरने जानकी धुवून काढते आणि ती सांगायला लागते की ही रंगमाला पावडर तर या सगळ्यामध्ये डाग तर काढतेच, पण पण ना घरावरती आणि मनावरती लागलेला डागसुद्धा धुवून निघेल एक दिवस, असं म्हणत ती आता सुमित्राकडे पाहते. सुमित्रा जानकीकडे पाहते आणि जानकीचा सुकलेला चेहरा बघून तिला आता खूप वाईट वाटतं. ती जानकीला विचारते, काय गं ओवी कशी आहे? त्यावरती जानकी म्हणते, आहे आई, ओवी आहे. आणि आता यावरती ऐश्वर्या चिडते आणि ताडकन आत निघून जाते. आतमध्ये आल्या सुमित्रा ऐश्वर्याला सांगते, ऐश्वर्या हे बघ, आज जे जानकीसोबत वागलीस ना तू पुन्हा वागायचं नाही. तिला घराबाहेर काढलंय आणि काहीही असलं तरी ती ह्या घरची मोठी सून आहे. तुला कुणी अधिकार दिलेला नाहीये की या सगळ्यामध्ये तिला त्रास देण्याचा किंवा तिला या सगळ्यामध्ये कमीपणा देण्याचा. त्यामुळे खबरदार ऐश्वर्या, जर तिच्या बाबतीत काही चुकीचं काम करण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझी आहे. आत्तापर्यंत प्रत्येक गोष्टीत मी गप्प बसत आलेली आहे, पण यापुढे मी गप्प बसणार नाही आहे. खबरदार पुन्हा जानकी, ऋषिकेश किंवा ओवी यांच्या विरुद्ध माझ्या मनात विष पेरण्याचं काम केलंस किंवा मला त्रास देण्याचं काम केलंस. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणते, आई मी काय केलं? यावरती अवंतिका म्हणते, अगं काय केलंस काय काय केलंस? जानकी वहिनी आपल्या घरी आल्या होत्या आणि त्यांना मुद्दाम हळदीचे कपडे धुवायला the less. आई तुम्ही मला बोलवायचं, त्याच वेळेला हिचं कानफाट फोडून हिला आतमध्ये आणली असती मी. आणि जानकी वहिनीला आई तुम्ही घरात का नाही घेतलं? सुमित्राला काही सुचत नसतं. सुमित्राची इकडे आड तिकडे विहीर झालेली असते. तिला आता या सगळ्यामध्ये ऐश्वर्या चुकीची आहे ही गोष्ट समजत असते, पण जानकीला आपण घरात घ्यायला पाहिजे की नको घ्यायला पाहिजे, जानकीने यांना ढकललंय की नाही ढकललंय, या सगळ्या मनस्थितीमध्ये ती अडकलेली असते. त्यातच पोलिसांना घेऊन इकडे ऋषिकेश आलेला असतो सयाजीरावांकडे. सयाजीरावांकडे आल्यावरती आता मात्र ऋषिकेश सांगतो, सयाजीराव तुम्हाला पकडण्यासाठी पोलीस घेऊन आलोय. असं म्हटल्यावरती आता मात्र सयाजीराव थोडेसे गडबडतात आणि तू तू मला काय पोलिसांना पकडून देणार असं म्हणत सयाजीराव आता इकडे ऋषिकेशवरती चिडतात. ऋषिकेश म्हणतो, ज्या वेळेला तुम्ही मला या सगळ्यामध्ये सकाळी भेटला होतात ना तेव्हा तुम्ही जो गुन्हा कबूल केला तो गुन्ह्याचा आता इकडे माझ्याकडे पुरावा आहे आणि या सगळ्यामध्ये हा पुरावा मी डॉ इकडे आता पोलिसांकडे दिलेला आहे. पोलिसांनी हा पुरावा पाहिलाय आणि तुम्हाला ते अटक करायला आलेत. असं म्हणत ऋषिकेश या सगळ्यामध्ये आता सयाजीरावांना अटक करायला येतो. आता पोलीस येतात आणि त्यावरती सयाजीराव बोलायला लागतात, नाही नाही, ह्यांनीच उलट आम्हाला सकाळी ना आमची गचेंडी पकडली होती, आमची गाडी किडनॅप केली आणि आम्हाला एका सुनसान ठिकाणी घेऊन गेला. ऋषिकेश म्हणतो, तुमचा याच्यामध्ये आवाज दिसतोय ना, तुम्ही याच्यात काय म्हटलात की मी तुला मारायला माणसं पाठवली होती. यावरती सयाजीराव म्हणतात, मी न भीतीपोटी हे सगळं बोललो, यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे बघा, तुमच्या तोंडून हेच विधान आलेलं आहे आणि ऋषिकेश रावांनी तक्रार केले की तुम्ही त्यांना मारण्यासाठी माणसं पाठवलीत, त्यामुळे आम्हाला त्याची चौकशी करायलाच लागेल. सयाजीराव रागारागाने पोलिसांकडे पाहतात आणि माझं मला मला अटक करणार का? यावरती ऋषिकेश म्हणतो, हो तुम्हाला अटक करणार, कारण माझ्याकडे पुरावा आहे, एक नाही दोन पुरावे आहेत. सयाजीराव घाबरतात, दोन पुरावे कसले? एक तर पुरावा या सगळ्यामध्ये त्यांनी आता सांगितलं रेकॉर्डिंग, दुसरा काय? सयाजीराव विचार करत बसतात आणि आता इकडे ऋषिकेश सांगतो पोलिसांना, तुम्ही तुमचं काम करणार आहात की मी ॲक्शन घेऊ? तोपर्यंत इकडे आता ओवी घरी असते. ओवी घरी असताना तिकडे आता अचानकपणे सारंग येतो. सारंग ओवीची ती अवस्था बघतो आणि रडायला लागतो. ओवी, ओवी कशी आहेस तू? यावरती ओवी सांगायला लागते, सारंग काका तू मला आत्ता का भेटायला आलास? इतक्या उशिरा का बरं तू मला भेटायला आलास? मला सगळेजण भेटून गेले, पण तू आणि आजी दोघंजणं मला भेटायला आला नाहीत. मला हॉस्पिटलमध्ये सुद्धा तुझी आठवण येते, मला एरवी पण तुझी आठवण येते, पण तू का नाही मला भेटायला आलास? यावरती आता इकडे सारंग म्हणायला लागतो, बाळा तुला काय झालं? ओवीचा निस्तेज चेहरा बघून तो आता पूर्णपणे घाबरलेला असतो. ओवी सांगते, सारंग काका मी ना मला भूक लागली होती, घरात काहीच खायला नव्हतं, आई बाहेर गेली होती, त्यावेळेला मी ना जुने केक खाल्ले, त्याची ना डेट संपली होती, म्हणून माझ्या पोटामध्ये इन्फेक्शन झालं, माझं पोट दुखत होतं, मला इकडून नेण्यासाठी सुद्धा कुणी मदतीला आलं नाही. मग आईला मी म्हटलं मी वाचेन ना. आता सारंग ढसाढसा रडायला लागतो. तोपर्यंत ओवी सांगते, आईने मला पाठगोळीला बांधलं आणि घट्टपणे तिची साडी बांधून मला तिने तसंच आता तडक हॉस्पिटलला घेऊन गेली आणि त्यानंतर मला काही आठवत नाही, मी बेशुद्ध होत. सारंग रडायला लागतो, ओवी मला माफ कर, मी चुकलो, मी तुला आधीच भेटायला यायला हवं होतं, असं म्हणत सारंग ढसाढसा रडत असतो. तोपर्यंत जानकी तिकडे येते आणि सारंग भाऊजी तुम्ही? तोपर्यंत तिकडे आता सौमित्र येतो आणि सारंग तू इथे? तुला माहिती आहे का सारंग, तू जे काही त्या दिवशी बोलत होतास ना की ओवी खरंच आजारी होती का, खरंच आजारी नव्हती का, या सगळ्याचं उत्तर तुला मिळालं असेल आणि अजूनही या सगळ्यामधून जरा तरी सावध हो आणि आता स्वतःच्या डोळ्यावरची पट्टी काढ. जोपर्यंत जानकी वहिनी या घरामध्ये राज्य करत होती तोपर्यंत रामराज्य सुरू होतं, घरामध्ये कोणतेही कलह तंटे नव्हते, पण जिथपासून ऐश्वर्या या घरात आले तिथपासून घरामध्ये कलह तंटे वाद विवाद हे सगळं होताना तुला दिसतंय ना, त्यामुळे आता तरी डोळ्याची पट्टी उघड, असं म्हटल्यावरती इकडे आता जानकी सांगते, भाऊजी तुम्ही बरे आहात ना? सारंग म्हणतो, वहिनी मी चुकलो ग, खरंच मला माफ कर या सगळ्यामध्ये, असं म्हणत सारंगचे डोळे उघडलेले असतात. ऐश्वर्याची कुकारस्थानं त्याच्या समोर आलेली आहेत. एकाच वेळेला दोन खुलासे झालेले असतात.
इकडे सयाजीरावांना जेलमध्ये टाकण्यासाठी ऋषिकेशने बरोबर प्लॅनिंग रचलेलं आहे. सयाजीरावांची जेलमध्ये हकलपट्टी. तर आता सारंगला या सगळ्यामध्ये स्वतःची लाज वाटते. त्याने माफी मागितलेली आहे. सगळ्या गोष्टी जुळून आलेल्या आहेत. सुमित्राने सारंग आणि आता इकडे ऐश्वर्याचं तोंड न बघण्याची शपथ घेतलेली आहे. मालिकेमध्ये पॉझिटिव्ह गोष्टी घडतायत, पण ऋषिकेश जानकीला न्याय कधी मिळणार पाहणं रंजक.